बातमी राजकीय वर्तुळातून. शरद पवारांशी कसला रुसवा आणि फुगवा एका विषयामध्ये शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या असं संजय राऊत म्हणालेत. महादजी शिंदेंच्या नावानं पुरस्कार देण्यासाठी कोणतं महान कार्य केलं असा खोचक सवाल सुद्धा संजय राऊतांनी Eknath Shinde यांना विचारलेला आहे. आगपख आगपाखड शिंदेंवर संजय राऊतांनी केलेली आहे. संजय राऊतांचं घोडं अद्यापही याच पुरस्कारावर, याच सन्मानावर अडलेलं आहे. त्यामुळे आता संजय राऊतांनी पुन्हा एकदा या संदर्भात भाष्य केलंय.
शिंदेंचा बालेकिल्ला कोणताच नाहीये. शिंदेंच्या पैशाने काही बालेकिल्ले तात्पुरते उभे केले आहेत. Eknath Shinde यांनी बालेकिल्ला उभा करावा असं कोणतं महान कार्य त्यांनी गेल्या पन्नास वर्षात केलं? ते का लोकमान्य टिळक आहेत? हा काय कोण आहेत? का वल्लभभाई पटेल आहेत? काय त्यांचा विचारधारा काय? कोण आहेत ते? का श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत? दीनदयाळ उपाध्याय आहेत? अटल बिहारी वाजपेयी आहेत? सांगा ना मला की त्यांची एक विचारधारा आहे आणि त्यांनी बालेकिल्ले उभे केले त्यांच्या विचाराचे काय आहे? ज्या दिवशी अमित शहा नसतील त्या दिवशी बालेकिल्ले काय त्यांची टेकड्या पण राहणार नाही. माननीय शरद पवारांशी कसला रुसवा फुगवा आहे? एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या की ज्या महादजी शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कोणतं महान कार्य केलंय की ज्याला इतका शूर योद्धा महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार मिळावा? हा.